गाडीत चावी हरवले, नुसतं पैसे जातोय वाईपट. Hello friends, good morning, welcome back to my channel. Me Akshada, Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, पाच जून झाला, बर्थडे झाला आमच्या. तर फ्रेंड्स, आज सहा जून आहे, पाच जूनचा एंड झालेला आहे आणि आमच्या ॲनिव्हर्सरीसुद्धा त्यासोबत संपली. तर आम्ही केक वगैरे काही कट केला नाही, नको म्हटलं, असंही दोघं फुल जेवलेलो, त्यामुळं केक पण कोण खाणार होतं इथं, कट करायला वगैरे नकोच म्हटलं मग त्यापेक्षा फुकट पैसे जाण्यापेक्षा. सो आता पावणे सात झालेत, उठले, कारभारी अजून झोपलेलेच आहेत. आणि आज आम्ही रिटर्न जाणार आहे, नाईटला बस आहे नऊ वाजता, तोपर्यंत फिरणार आहे. सो चला आवरायचं आता. चेकआउट बारा का एकचंच आहे, तर त्या अगोदर आम्हाला रूम पण सोडायचे. सो त्या अगोदर थोडंसं बाहेरून शॉपिंग नॉर्मलशी करून यायचं. तर फ्रेंड्स, कारभाऱ्यांना उठवलं आणि आता आम्ही स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करणार आहे. सारखी नाहीत माणसं.
अयो कारभार मारा झाला.
तर फ्रेंड्स, मी तर खूप एन्जॉय केला आहे स्विमिंग पूलमध्ये आणि कारभारी अजून पाण्यातच आहेत. <laughs> खूप मजा येते.
One hour later.
Friends, swimming पूलमध्ये खेळलो थोडा वेळ, आंघोळ केली आणि आता थोडंसं बाहेर चाललो आहे. ड्रेस घ्यायचं होतं मला एक, तर थोडंसं हे घ्यायचं होतं. माझ्या नाकातले हरवले ते नाक बघच दिसतंय, दोन्ही पडले, एक ब्लॅक आणि एक व्हाईट होतं.
तर फ्रेंड्स, आमची चावी हरवलेली आहे गाडीची. सो दुसरी चावी बनवाय टाकली. सो तोपर्यंत बसलोय आम्ही आता इथं. खूप मूड ऑफ आहे दोघांचा जास्त इकडं. आता आम्हाला फिरायचंच नाहीये. काही ना काही चालूच आहे. काल मोबाईल खराब झाला, आलेल्या दिवशी मोबाईल खराब झाला. आता गाडीची चावी हरवले, नुसतं पैसा जातोय वाईपट. हॉटेलवाल्यांचा सुद्धा कॉल आलेला, चेकआउट करा, चेकआउट करा. बघू आता त्यांना थांबलंय थोडा वेळ ऍडजस्ट करा म्हणून. इकडे नाही बाबा, कोण ऍडजस्ट करत नाही. बंद आहे नाही हा? होय होय, काय विचारते रोही?
हात काढ ना, जवळ आण ना. तर फ्रेंड्स, आम्ही जेवण वगैरे केलं फिरून आल्यानंतर आणि रोहितचे फ्रेंड्स इथं आहेत गोव्यातच, बागा बीचच्या जवळच त्यांनी रूम घेतलेली. मग दम भरलाय तर त्यांच्या रूमवरती आम्ही चेंज केलेलं आहे, कारण आमच्या तर आमचं तर चेकआउट झालेलं आहे. त्यामुळे आता इथं फोटोशूटसाठी आलो आहे आम्ही परत फोटो काढण्यासाठी बीचवरती.
हाथ छोड़ो मैडम, ऐसा हाथ छोड़ो, दोनों छोड़ो, दोनों दोनों पैर ऊपर करो.